नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला अंगावरती किंवा पायावरती सूजन येत असेल तर यासाठी काय उपाय करता येईल. या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल Part 1 की प्रेग्नन्सीमध्ये पायावरती का बरं सूजन येते, म्हणजे काय कारणं आहेत की जेणेकरून तुम्हाला सूजन येऊ शकते. जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ चेक करा, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की तुमचं जे अंगावरती सूजन आहे ती नॉर्मल आहे, म्हणजे नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये जे चेंजेस होत आहेत त्याच्यामुळे आहे की काही धोक्याची बाब असू शकते. तर हा व्हिडिओ नक्की चेक करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जर तुम्हाला नॉर्मल जे प्रेग्नन्सीचे चेंजेस तुमच्या शरीरामध्ये होत आहेत त्यामुळे जर सूजन असेल तर त्यासाठी आपल्याला घरी बसल्या काय काय उपाय करता येईल जेणेकरून ही दुसऱ्या दिवशी सूजन कमी होऊ शकते. पण नो डाऊट जी काही सूजन तुमच्या अंगावरती आली आहे ते तुम्ही स्वतः ठरवू नका की ही नॉर्मल सूजन आहे की ॲबनॉर्मल सूजन आहे. डॉक्टरांकडे जा, जर त्यांना वाटत असेल की हो तुमचं BP normal आहे, तुमचं हिमोग्लोबिन म्हणजे शरीरामध्ये रक्त पण नॉर्मल आहे, तुमचं थायरॉईड लेवल पण नॉर्मल आहे, ह्या गोष्टीमुळे तर हे सूजन नाही आहे, तर नो डाऊट ती नॉर्मल सूजन आहे तुमच्या अंगावरती. पण जर हे ह्या कारणांमुळे जर तुमच्या अंगावरती सूजन असेल तर BP वाढलं असेल तर नो डाऊट BP control करावं लागेल. बरेचदा BP control करून सुद्धा सूजन कमी होत नाही, तर टेन्शन घेऊ नका, डिलिव्हरी झाल्यावरती ही सूजन नक्की कमी होईल. बरेचदा बीपीची गोळी दिल्यानंतर पण BP पण कंट्रोल होत नाही, राईट. तर जेव्हा पण अशी स्थिती येते की बीपीच्या गोळ्या तुम्हाला सुरू करून पण BP होत नाही, तर बरेचदा तुम्हाला लवकरात लवकर डिलिव्हरी करावं लागते आणि ह्या डिलिव्हरीनंतर तुमच्या अंगावरची सूजन कमी व्हायला सुरुवात होते. तर सर्वात अगोदर जर तुमच्या पायावरती सूजन येत असेल आणि ती नॉर्मल प्रेग्नन्सीच्या चेंजेसमुळे येत असेल तर नो डाऊट तुम्हाला जास्त वेळ उभं राहणं टाळायचं आहे. बरेचदा बरेच महिला आधीसारखंच कामं करण्यात मग्न असतात, बरेचदा किचनमध्ये तासनतास ते उभी असतात, तर असं करू नका. अर्धा एक तास तुम्ही किचनमध्ये काम केलं किंवा कुठलंही काम केलं, त्यानंतर तुम्हाला बसायचं आहे आणि पाय वर करून बसायचं आहे, राईट. तर ही सर्वात पहिली गोष्ट. सेकंड गोष्ट, खूप वेळ पाय खाली लोंबकळत पण बसू नका. जर तुम्ही TV पाहत असाल, भाजी कट करत असाल, कुठलीही कामं बसून करत असाल, तर जर तुम्हाला पायावर सूजन येणं सुरू झालं असेल तर पाय सोफ्यावरती किंवा चेअरवरती वर घेऊन बसा, जेणेकरून जे गुरुत्वाकर्षणमुळे, ग्रॅव्हिटीमुळे आणि जे तुमच्या शरीरामध्ये प्रेग्नन्सीमध्ये चेंजेस होत आहेत त्यामुळे बरेचदा तुमची ती सूजन वाढू शकते. तर सेकंड गोष्ट तुम्हाला ही करायची आहे. थर्ड गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला घट्ट कपडे घालायची नाही आहेत किंवा ज्या सँडल्स तुम्ही वापरत आहे किंवा मोजे तुम्ही वापरत आहे ते तुम्हाला सैल वापरायची आहे. चौथी गोष्ट तुम्हाला ही लक्षात ठेवायची आहे की जेव्हा पण तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुम्हाला कोमट पाणी घ्या किंवा हिवाळा जर असेल तर कोमट पाणी आणि जर उन्हाळा असेल तर तुम्ही थंड पाणी पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये मीठ टाका आणि 10 ते 15 मिनटं पाय सोक करून ठेवा, बुडवून ठेवा आणि त्यानंतर झोपायला जा. झोपायला जाताना पण जर तुम्हाला लगेच झोप लागत नसेल तर 15 मिनटं किंवा अर्धा तास पायाखाली उशी किंवा लोड ठेवा, जेणेकरून पाय थोडेसे वर राहतील आणि जे रक्तवाहिन्यामध्ये स्टॅसिस झाला आहे, ज्या स्तब्ध झालेल्या आहेत त्यांच्यामध्ये थोडासा प्रेशर वाढेल आणि रक्त वर म्हणजे हार्टकडे येण्यास मदत होईल. तर पाय वर केल्यामुळे हा तुम्हाला आराम पडू शकतो. त्यानंतर पाचवी गोष्ट, तुम्हाला तेल मालिश पण पायाची करता येईल. बरेचदा कॅस्टर ऑइल, एरंडल तेल हिवाळ्यामध्ये जनरली आणि ऑलिव्ह ऑइल आणि उन्हाळ्यामध्ये कोकोनट ऑइल, नारळाच्या तेलाने तुम्ही मालिश करू शकता. आणि ही मालिश करत असताना पेपरमिंट ऑइल येतं, राईट, इसेन्शियल ऑइल असतं पेपरमिंट ऑइल, ते तुम्हाला नक्कीच ऑनलाईन मिळून जाईल. ते तुम्ही या तेलामध्ये काही 2-3 थेंब टाकून ती मालिश करू शकता. पेपरमिंट ऑइल हे इसेन्शियल ऑइल आहे, ते डायरेक्ट स्किनवरती लावू नका, ते खूप कॉन्सन्ट्रेटेड असतं, त्यांनी तुम्हाला रॅश येऊ शकते. पण हो, कुठल्याही दुसऱ्या तेलामध्ये 2-3 थेंब जर तुम्ही टाकत असाल तर त्यांनी नक्कीच आराम पडतो. त्यानंतर झोपत असताना शक्यतोवर डाव्या कळावरती, डाव्या साईडवरती, लेफ्ट साईडवरती झोपायची प्रॅक्टिस करा, सवय करा. बरेच महिलांना उजव्या साईडवर झोपायची सवय असते किंवा डायरेक्ट पाठीवरती झोपायची सवय असते, पण प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्ही लेफ्ट साईडला जास्त झोपत असाल तर त्याचा नेहमीच फायदा होतो. तर कारण का, जर ऑलरेडी तुम्हाला पायावरती किंवा शरीरावरती सुजन यायला सुरुवात झाली असेल, खालून ज्या रक्तवाहिन्या येतात आणि जे वरती पोटाकडची जी मोठी रक्तवाहिनी असते ज्याला आम्ही इन्फेरियर व्हेना कॅवा म्हणतो, तर त्याला जॉईन होते. आणि जे ग्रॅव्हिड युट्रस असतं, जो गर्भपिशवीमध्ये तुमचा आहे, तर गर्भपिशवीचा साईज वाढल्यामुळे तो डायरेक्ट ह्या इन्फेरियर व्हेना कॅवावरती प्रेशर देतो. जर तुम्ही डायरेक्ट पाठीवरती झोपत असाल किंवा उजव्या साईडला झोपत असाल, कारण मणक्याच्या म्हणजे स्पाईनच्या राईट साईडला इन्फेरियर व्हेना कॅवा असतो, राईट. तर या ग्रॅव्हिड युट्रसमुळे जर तुम्ही पाठीवर झोपत असाल किंवा उजव्या साईडला झोपत असाल तर त्याच्यावरती प्रेशर येऊन येऊन परत तुमची सुजन तशीच्या तशीच राहील किंवा वाढू पण शकते. तर शक्यतोवर डाव्या साईडवर झोपणं प्रेफर करा. त्यानंतर तुम्ही कम्प्रेशन स्टॉकिंग्स यूज करू शकता. बरेचदा काही असे मोज्यासारखे स्टॉकिंग्स असतात, ते तुमचे डॉक्टर ॲडवाईज करू शकतात जर तुम्हाला खूप जास्त सुजन येत असेल तर. काही फूट एक्सरसाइजेस आहेत, जसं की मी हाताने तुम्हाला करून दाखवत आहे. हा पाय इमॅजिन करा, असं वर खाली वर खाली तुम्हाला 10 वेळा करायचा आहे. नंतर क्लॉकवाईज असं फिरवा, जेणेकरून फूट जो आहे म्हणजे पौचा जो आहे त्याच्यावरचा जो तुमचा पोटऱ्या आहेत, काफ मसल्स जे आहेत, त्याने करून ते पंप होतील ह्या एक्सरसाइजेसमुळे आणि जेणेकरून रक्तभिसरण व्यवस्थित होईल आणि तुमच्या पायावरची सुजन कमी होण्यास मदत होईल. तर फूट एक्सरसाइजेस कशा आहे, वर खाली क्लॉकवाईज 10 वेळा आणि अँटी क्लॉकवाईज विरुद्ध दिशेने 10 वेळा, असं दोन्ही पायाचे पौचे तुम्ही सायमल्टेनियसली किंवा वन बाय वन फिरवू शकता. त्यानंतर आधीच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की प्रेग्नन्सीमध्ये बरेचदा सोडियम आणि वॉटर रिटेन्शन होतं, तर तुम्ही जर सोडियम म्हणजे सॉल्ट म्हणजे मीठ जर तुम्ही जास्त खात असाल तर ही सुजन वाढू शकते. तर मीठ कमी खा.
चहा कॉफी कमी प्या, कॅफीनमुळे पण तुमची सुजन वाढू शकते, तर कॉफी किंवा चहा पण कमी प्यायला सुरुवात करा. त्यानंतर या कंडिशनमध्ये पोटॅशियम खूप कमी होऊन जातं, तर ज्या आहारामध्ये पोटॅशियम जास्त आहे ते तुम्ही घ्यायला पाहिजे. तर ते असं कुठलं आहार आहे, पालक आहे, बीन्स आहे, हिरवे पालेभाज्यांमध्ये खूप जास्त पोटॅशियम आहे. त्यानंतर कुठले फ्रूट्स आहेत, केळी आहे, संत्रा आहे, गाजर आहे, डाळिंब आहे, ह्या सर्व बाबी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. तर शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल, जर ही सुजन तुम्हाला जर बीपीमुळे असेल किंवा रक्त कमी झाल्यामुळे असेल किंवा थायरॉईडमुळे काही चेंजेस झाले असतील त्याच्यामुळे असेल किंवा तुमचे प्रोटीन लेवल तुमच्या शरीरामध्ये कमी झाली असेल, तर हे जर तुम्ही व्यवस्थित कराल, जे काही ज्या कारणांमुळे तुमची सुजन आहे, तर नो डाऊट तुमची सुजन कमी होईल. पण जर ही नॉर्मल प्रेग्नन्सीची सुजन असेल तर जे काही मी तुम्हाला चेंजेस सांगितलेले आहे, उपाय सांगितले आहेत, जर तुम्ही ते कराल तर नो डाऊट हळूहळू ही सुजन कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.